आहे. कमी वेळेमध्ये काही गंभीर बाबी आहेत, त्या बाबी आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. या सभेचं नाव आपण संविधान सन्मान सभा ठेवलेलं आहे. आता ज्या ज्या महामानवांना आपण अभिवादन करत आहोत त्या सर्व महामानवांनी आपल्याला या देशामध्ये हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडून जगण्याचा अधिकार दिला, परंतु बाबासाहेबांच्या संघर्षाचं प्रतीक हे आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फक्त जगण्याचं नव्हे तर सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला. हे बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचं सर्वात उच्च टोक आहे आणि तो सन्मानानं जगण्याचा अधिकार भारतीय संविधान या भारतात जन्मणाऱ्या प्रत्येक नागरिकाला देतो. म्हणून आपल्याला या संविधानाचं सन्मान करायचं आहे, या संविधानाचं रक्षण करायचं आहे. आज जेव्हा आपण संविधानाच्या बाबतीत बोलतो, इथं माझ्या एका सहकार्यानं सांगितलं की हातामध्ये लाल डायरी नाचवणं म्हणजे संविधानाचा सन्मान नाही आहे, कारण आमचं संविधान हा संविधानाच्या मूल्यामध्ये आहे, संविधानाच्या पुस्तकामध्ये नाही आहे. आम्ही पोथीनिष्ठ नाहीत तर मूल्यनिष्ठ आहोत आणि या संविधानानं दिलेल्या सन्मानानं जगण्याच्या प्रत्येक स्वातंत्र्याच्या मूल्यांसाठी, त्याच्या संरक्षणासाठी आम्ही हे संविधान सन्मान सभा घेतलेली आहे. आज इथे सांगण्यात आलं, मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व वंचित बहुजन आघाडीमध्ये का, का, काम करणारा एक प्रतिनिधी म्हणून वंचित बहुजन आघाडीमध्ये मी काम करत आहे आणि मुस्लिम समाजाशी निगडीत काही बाबी आज या राज्यामध्ये आपण बघत आहोत की जागोजागी मुसलमानांच्या मॉब लिंचिंग होत आहेत, मुस्लिमांच्या बाबती बाबतीमध्ये गैरसमज निर्माण करण्यात येत आहेत, मुस्लिमांच्या बाबतीमध्ये द्वेष पेरण्यात येत आहे. आता आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असलेल्या या पार्कवर आहोत. या पार्कवर असताना मी इतिहासाची फक्त एक आठवण तुम्हाला करून देऊ पाहतो की या देशामध्ये मुसलमानांना सगळ्यात मोठा विलन ठरवणाऱ्या आर एस एसच्या मनुवाद्यांना, चड्डी गँगला मला सांगायचं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक होत होता, त्या राज्य अभिषेकाला अडथळा आणणारा या देशातला कोणता मुसलमान नव्हता आणि ते राज्य अभिषेक घडवताना छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकामधला एक पात्र होता, त्या पात्राचं नाव होता गागा भट. एक असा भट ज्यांनी खोके घेऊन राज्याभिषेक केला होता. आज महाराष्ट्रामध्ये अजून एक भट आलेला आहे, तो खोके घेत नाही, खोके देऊन सरकार पाडतो आणि पक्ष फोडतो, घराघरामध्ये भांडणं लावतो. छत्रपती शिवरायांच्या एकूण कारकिर्दीमध्ये स्वराज्याची संकल्पना आणि बाबासाहेबांच्या समतेची संकल्पना जोडल्यावर संविधान भेटतो आणि संविधानाचा सन्मान करताना मुसलमानांच्या बाबतीमध्ये आज बोलताना हे चड्डी गँगचे लोक आता.